जाते कोळ मोडून.
नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही आलो आहे आता रानामध्ये सीताफळाची झाडं लावायला आणि आंब्याची पण आणलेत आणि जांभळाची झाडं आहेत. तर आता हे लावून घ्यायची आहेत.
माती वाहून जाईल की यांना काय काम आहे सगळं काढून.
आले पल्ल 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 ये इकडे हळू. स्त्रीला पाय द्यायचं नाही साईडला.
येईल ती येईल आणि जाईल.
ये वर आता.
ह्याच्यात दोन खुटून ठेव खाली. हा, गडगडी जाते.
कुठलं झाड लावलं इथं?
आंब्याचं.
दोन तीन कोळ्या
डायरेक्ट कोळी पुरून टाकली काय?
हम्म.
हळूहळू उतर उतर, घसरते खाली, हळूच उतर. कसं लावायचं आंब्याचं झाड कधी?
अरे ह्यातलं जे येईल ते येईल, जे राहील ते राहील. का दोन्ही येणार आहे ते असं आहे का ठरलंय का त्यांचं?
आणि आलीस तर मग?
आलं तर नाही काढायचं, दुसरं लावायचं.
हां पकड.
पडू दे मग तू घसरते तर घसर.
हळूहळू हळूहळू हळूहळू. मम्मी बघूया, मम्मी आता कशाचं झाड लावतायत. खाली वगैरे बाळा, ऊस मोडेल.
दुसरी घासली मी आता.
पावसाळा सुरू झालाय बघा, हिरवळ किती छान झाली आहे. पलीकडे डोंगर पण आहेत आणि शेतामध्ये सध्या ऊस लावलेला आहे. ऊस पण छान आलेला आहे, अजून छोटाच आहे पण मस्त आलाय.
काय बेटा? हा, ते लागेल बेटा, खाली ठेव.
ढगाळ वातावरण झालंय पण पाऊस अजून आला नाही. मधून मधून ऊन पण पडतंय. इथं पण काय लावलं? आंबाच
लावायचं चाललंय अजून आंबा तिथं.
हा शेताचा शेजारी वडा आहे. वडा आता पूर्ण गवताने भरलेला आहे आणि झाडं पण भरपूर आलेले आहेत, त्याच्यामुळे वडा दिसत नाही, पण खोल असा वडा आहे इकडे आणि वड्याला चिकटूनच शेत आहे. तर शेतामध्ये आता रानभाज्या बऱ्याच आलेल्या आहेत, छोटे छोटे आहेत. तर मी रानभाज्या काढतानाचा व्हिडिओ नंतर बनवेन, आता फक्त बघून जाणार आहे. घरातली कामं झालेली नाहीत, पण सकाळी सकाळी म्हणलं झाडं लावून घ्यावी म्हणून आम्ही आलो होतो सगळेजणच. घराच्या एकदम पाठीमागेच शेत असल्यामुळं काही लगेच येऊन लगेच लावून जाता येते. तर हे बघा कसे शेताच्या बांधावरती झाडं लावत आहेत. मी अशी फिरते इकडे, जरा भाजी हे बघते. मला भाजी रानभाज्या गोळा करायला खूप आवडतं आणि आम्ही रात्री चालू आहे ना, तर त्या रात्री काय अंधारात दिसलं नाही. आता बघतोय भाज्या किती आहेत. हिरवळ आहे याच्यामध्ये, भाज्या शोधून घ्यायला लागतील किती प्रकारच्या आणि कोणत्या भाज्या आहेत याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवतेच, पण आत्ता फक्त पाहायला आले. तर आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करूया फक्त रानातल्या झाडांवरती आणि बघू अजून काय जमलं तर मी त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवेल. रियांश, तू काय करतो बाळा? हां, भाव जातोय.
काढ भाऊ.
Amruta, पोरगा हे होईल.
हां.
उगा काय मजा करू नका काय.
नको.
तू खालून चल, खालून चल, तू पडशील रे तिथून.
वरतून
हे काढू का?
हे लावलं तिथे, ते नाही काढायचं आता.
मुंगी चावती.
कशाचं झाड आहे काय माहिती, पण किती छान आहे झाड ना.
फॅन आहे.
फॅन आहे का तो? झाड बघा किती छान आहे, कशाचं आहे नावच माहिती नाही, पण खूप छान आहे. मला तर खूप आवडलं हे झाड, मी पहिल्यांदाच बघितलंय.
खाली ये खाली.
घसरते मी.
हा मग ये हळूहळू घसरत घसरत. इकडे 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 ये.
चला आता जाऊया घरी जाऊया चला.
मग लाल मुंगे.
लाल
झालं का लावायचं?
अजून आहे का?
गेले खाली.
वड्यात कुठं खाली लावायचं? चढायचं यायला पाहिजे ना लोकांना काढायला. झाडाचं.
जांभळीचं झाड लावायचं इथं, रोप आणलं होतं घरासमोर होतं गावात तिकडे.
घे लांब खाली खड्डा घे.
किती?
घे अजून. मध्येच खोलायचं, कडं नाही, मध्ये खोलायचं अंगतच. धर लावतो. इकडे बी आले इकडे अंगतच. तू मोबाईल ठेव थोडा वेळ खाली.
या.
ती वाटते याला, या ह्याला भीती वाटना झाली.
हे बघ, हे बघ मंकी, मंकी हे बघ.
आली म्हणकी आता इकडे. ये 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 म्हणकी इकडे, धर ह्याला, धर धर, ये म्हणकी.
नको दूध.
काय आले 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 आले.
माकड आलं इथे, झाडावर चढत आहे. एकच आहे का? एकाच्याच मागं लागलेत का एवढे?
काहीतरी असेल खायचं तिकडे म्हणजे खात असेल ना.
त्याचं पायात पड.
मम्मी आबोलीचे बिया टाकतायत, अशाच टाकून देतात. रियांश पडशील बाळा, इकडे ये.
हे आहे ते सांगायचं.
छान लागते त्याची.
ज्या तयार आहेत ना ते पुढच्या लिंबाच्या झाडाचे तिकडे काढून ठेवलं का द्यायला घरी? ठीक आहे.
चला आता आमची झाडं लावून झालेली आहेत, आम्ही चाललो आहे घरी. थोडेफार आंब्याचे कोय राहिले आहेत, त्या घराच्या समोर लावायचे आहेत, आत्ताच नाही लावायच्या.
ती वापरायला घ्यायचं बेटा.
त्या मम्मी घरी जाता जाता झाड गवत उपटतायत रस्त्यामध्ये जे येते ते.
ठीक आहे. वर चढला. खाली उतर ना.
मी नाही उतरणार, मी नाही पडत, तू छोटा आहे ना, तू पडतो
खाली पडे तू. कसं पडते?
चल बेटा, चल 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 चल
मग. चला लवकर. मुंग्याला चावल्या मला पायाला.
चल बेटा.
त्याचं पाटावर पाणी नाही दाखवायचं नाही.
अजून खांदायचं पटा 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 उकर कार खार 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 आडवं तिडवं फिरवायचं त्याच्यात.
जरा घट्ट आहे तिकडे, एवढं घट्ट नव्हतं, इथं जरा जास्त घट्ट आहे.
पाऊस पडतोय ना, त्याच्यामुळे चालू आहे ते.
आणि इथं जरा माणसं फिरते.
फुलं लावली असं आधीमध्ये कुठं जरी लावली तरी लई छान होते. एक होतं का गुलाबी झाड आठवतं का तुम्हाला? किती छान त्याला गुलाबी येत होते. काय त्याला बिमुरच करून टाकलं तुम्ही.
आता नको भाजी आणायला जावे म्हटलं, दुपारी एकच डेट दाखवते भाजी खाऊन. मी सांगून ठेव.
थांब.
मम्मी कशी लावायची असते का अशी टाकून देशील? देऊ ना.
ठीक आहे, ठीक आहे, तिथे दिसते ती काय दिसते, ठीक आहे, तिथे दादांच्या ते पाठीमागचे ते आणि शेंगा आणायची ते आणा त्याच्या पाल्याची भाजी करायची असली तर चांगली असते ती. त्याचा रस करून शिनी भाकरीच्या पिठात मळून खाल्लं तरी चालते, माहिती आहे.
मुंगी चावल, चप्पल घाला.
आणि सगळ्यांच्यासाठी चांगलं असतं, आणि कशासाठी नाही, सगळ्यांसाठी चांगलं असतं.
रॉंग आहे, रॉंग आहे. हां. ओहो.
अशा प्रकारे आम्ही सकाळी सकाळी कोय आणल्या होत्या त्या लावून घेतल्या शेताच्या बांधावरून आणि बाकीची रोपं पण लावली. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.